नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, 30 सप्टेंबर 2024. आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार 30 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर 2024 या आठवड्याचं त्रोटक भविष्य मी तुम्हाला सांगणार आहे. या आठवड्यात सोमवार मंगळवारी सिंह राशीत, बुधवार गुरुवारी कन्या राशीत आणि गुरुवार शुक्रवार शनिवार आपले शुक्रवार शनिवार रविवार हा तूळ राशीत चंद्र असणार आहे. त्या अनुषंगाने आपलं साप्ताहिक राशी भविष्य आपण बघूया. सर्वात प्रथम 3 तारखेला घटस्थापना आहे. आपलं शारदीय नवरात्र सुरू होतंय, त्याच्या सर्वांना शुभेच्छा. अमावस्या कन्या राशीत होणार आहे, तर त्यामुळे तूळ राशीच्या माणसांनी थोडं आर्थिक बाबतीमध्ये सांभाळून राहिलं पाहिजे. मेष रास, मेष राशीच्या लोकांसाठी पहिले 2 दिवस म्हणजे सोमवार मंगळवार चांगले आहेत. आर्थिक बाबतीमध्ये आवक झाल्यामुळे खुश असाल, कामं वेळच्या वेळी होतील, संततीकडून चांगली बातमी कळू शकेल. सुसंगती सुसंगती काय म्हणतात जीवनातली, ज्याला हार्मनी म्हणतात, ती तुम्हाला या 2 दिवसात अनुभवायला येईल. मात्र अमावस्येच्या दरम्यान शरीर प्रकृतीला काही त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा सांभाळून राहा. रस्ता ओलांडताना, प्रवास करताना सावध राहा. बारीक सारीक अपघात होण्याची शक्यता आहे. गुप्त शत्रूंचा त्रास होण्याची शक्यता आहे. हाताखालच्या नोकर चाकरांचा, सबऑर्डिनेट्सचा त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मात्र चांगला जाईल. गृहसौख्य लाभेल, जोडीदाराचं सहकार्य लाभेल. आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल, आनंदात जाईल, मित्रमंडळींबरोबर आनंदात जाईल. वृषभ रास, आठवड्याच्या सुरुवातीला घरासंबंधी काही कामं असतील तर ती करून घ्या. मन थोडंसं उद्विग्न राहील, द्विधा मनस्थिती राहील, त्यामुळे निर्णय हे अचूक घेण्याचा प्रयत्न करा. आईचं सहकार्य लाभेल. नवीन जागेच्या शोधात असाल तर त्याचा शोध लागण्याची शक्यता आहे. अमावस्या काही चांगली बातमी घेऊन येईल. अमावस्येच्या दरम्यान म्हणजे मंगळवार नाही बुधवार गुरुवार तुम्हाला बुधवार गुरुवार अमावस्येच्या दरम्यान चांगल्या बातम्या कळू शकतील. अडकलेले पैसे असतील तर ते सुटण्याची शक्यता निर्माण होईल. आठवड्याचा शेवट मात्र त्रासाचा जाईल. बारीक सारीक आजार होईल. अंगावरती काढू नका दुखणं, नाहीतर ते विकोपाला जाण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू डाव्या हाताने कुठेतरी ठेवली जाईल आणि ती मिळणार नाही. सोमवारी वगैरे मिळेल, पण तोपर्यंत तिचा उपयोग हा संपलेला असेल. मिथुन रास. मिथुन राशीला आठवड्याच्या सुरुवातीला पराक्रमाला बहर येईल. नवनवीन कल्पना सुचतील. त्या कल्पना तुम्ही लोकांच्या समोर मांडून लोकांना प्रभावित करू शकाल. लोक त्या कल्पना नोकरी, धंदा, व्यवसायाच्या बाबतीत, विस्ताराच्या बाबतीत लोक ॲप्रिशिएट करतील. छोटे मोठे प्रवास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती आईची काळजी घ्या. अमावस्या आईसाठी वाईट असण्याची शक्यता आहे. आईची शरीर प्रकृती बिघडेल, त्यामुळे दुर्लक्ष करू नका. स्वतःच्या मनावर ताबा ठेवा. आपल्या एखादा शब्द दुसऱ्याला दुखावू शकतो आणि त्याने आपलं नुकसान होऊ शकतं, हे लक्षात घेऊन शब्द जपून वापरा. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्ही मनात योजलेली सगळी कामं होतील, म्हणाल ते होईल. आनंदात, चैन करमणुकीत, मित्रमंडळींबरोबर आठवड्याच्या शेवटी गरबा खेळण्यात व्यतीत करा. देवी तुमच्यावरती कृपा ठेवेल. कर्क रास. सोमवार मंगळवारी पैशाची कामं करून घ्या. कुठे काही फिक्स वगैरे डिपॉझिट करायचं असेल तर सोमवार मंगळवार चांगला आहे. कुठून पैसे यायचे असले तर त्यासाठीही सोमवार मंगळवार चांगला आहे. आवक राहील पैशाची. बुधवार गुरुवारकडे अमावस्या नवीन संधी तुमच्यासाठी घेऊन येईल. एक लक्षात घ्यायचं की अमावस्या ही काही वाईट नसते, तो एक फेनॉमेनन आहे. निसर्गात घडणारी ती एक घटना आहे. पण ज्या ठीक वेळेला चंद्राचं बळ हे कमी असतं, आणि गंमत बघा, मी चंद्रावरूनच भविष्य सांगतोय, तरीही मी तुम्हाला सांगतोय की अमावस्या ही तुमच्यासाठी काहीतरी चांगली घटना घडेल किंवा घेऊन येईल, तेव्हा संधी येईल, ती संधी उचलण्यासाठी तत्पर राहा.
आठवड्याच्या शेवटी गृहसौख्य चांगलं मिळेल. घरामध्ये क्लेश होणार नाहीत. आपलं तेच खरं असं करू नका. पत्नीबरोबर सुसंवाद ठेवा, त्यामुळे आठवड्याचा शेवट हा शांततेमध्ये जाईल. सिंहरास. सिंहराशीला शरीर, प्रकृती, मनस्थिती या दृष्टीने आठवड्याची सुरुवात चांगली आहे. शरीर प्रकृती चांगली राहील. गेल्या आठवड्यात काही जर त्रास झालेला असेल तर त्या त्रासातून या आठवड्याच्या सुरुवातीला मुक्तता मिळेल. मन प्रसन्न राहील आणि त्यामुळे इतरांबरोबरचा व्यवहार देखील तुमचा सुधारेल. त्यामुळे तुमची काही अडकलेली कामं असतील तर ती पूर्ण होतील. आठवड्याच्या मध्यावरती अमावस्या धनलाभ करून देणारी आहे. पैसे मिळू शकतात, त्या बाबतीत सावध राहा. पैसे मिळण्याची संधी समोर आल्यानंतर ती पटकन पकडा, सोडू नका. आठवड्याच्या शेवटी नोकरी धंद्यामध्ये धंदा असेल तर त्याचा विस्तार करण्याचा विचार केला जाईल. घटस्थापना, नवरात्र हे मुहूर्त धरून नोकरीमध्ये देखील काही नवीन कल्पना राबवल्या जातील. नोकरी धंदा व्यवसायामध्ये देखील विस्तार करण्याचा प्रयत्न होईल आणि त्या दृष्टीने यशही चांगलं लाभेल. एकंदरीत आठवडा बरा आहे. कन्या रास. आठवड्याची सुरुवात आकस्मिक खर्चाने होईल. तुम्ही कल्पनाही केलं नसेल अशा जागी पैसे खर्च करावे लागतील आणि त्यामुळे मनावर ताण येईल. एका परीने आठवड्याची सुरुवात आकस्मिक खर्चाने जाईल. कल्पनाही करता येणार नाही अशा ठिकाणी पैसा खर्च होईल आणि त्यामुळे मनावरती दडपण राहील. त्या दृष्टीने सावध राहा. रस्ता ओलांडताना, वाहन चालवताना सामान्यतः वाहतुकीचे नियम पाळा, नाहीतर ट्रॅफिक पोलीस मामा तुमच्या खिशाला थोडंसं भोक पाडण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याचा मध्य अमावस्या मात्र शरीर प्रकृतीच्या दृष्टीने थोडीशी वाईट जाण्याची शक्यता आहे. अमावस्येच्या दरम्यान काही त्रास होण्याची शक्यता आहे. कफ, वात यांचा त्रास होईल. अंगावरती काढू नका, वेळीच उपाययोजना करा. आठवड्याच्या शेवटी मात्र धनलाभ होईल. पैसे मिळवण्याच्या संधी समोर दिसायला लागतील आणि त्या तुम्ही साधून घ्या. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोमवार मंगळवारी पैसे मिळतील, कामं होतील, शरीर प्रकृती उत्तम राहील, मुलाबाळांकडून चांगली खबर मिळेल, एकंदरीत आनंद असेल. मात्र आठवड्याच्या मध्यावरती प्रवास होईल, प्रवासात पैसे खर्च करावे लागतील, प्रवासात थोडंसं दडपण राहील, पण घाबरून जाऊ नका. आठवड्याच्या शेवटी मात्र तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. आठवड्याचा शेवट चांगला आहे. देवदर्शन, अपूर्व देवदर्शन ह्या दृष्टीने आठवड्याचा शेवट चांगला आहे. वृश्चिक रास. नोकरी धंदा व्यवसायात सोमवार मंगळवार चांगले आहेत. नोकरीत वरिष्ठ जबाबदारी टाकतील ते तुम्ही पूर्ण कराल आणि त्यामुळे तुमची वाहवा होईल, तुम्हाला शाबासकी मिळेल. धंदा व्यवसायात असाल तर नवीन संधी येतील, नवीन ऑफर येतील, नवीन ऑर्डर येतील आणि त्यामुळे धंद्याचं एक्सपान्शन होईल, धंद्यात वाढ होईल आणि त्याची फळं अमावस्या आणि त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 3 आणि 4 या दिवशी मिळतील. अमावस्या सर्व प्रकारचे लाभ घेऊन येईल, आनंद घेऊन येईल. घटस्थापना देखील आनंदाची असेल. मात्र पुढचे 2 दिवस म्हणजे आठवड्याच्या शेवटी आकस्मिक खर्च होण्याची शक्यता आहे. तुमची मनस्थिती बिघडण्याची शक्यता आहे. मित्रमंडळींबरोबर वाद होण्याची शक्यता आहे. तर त्या दृष्टीने सावध राहा. धनुरास. हा आठवडा धनुराशीला हा तसा संमिश्र जाईल. आठवड्याची सुरुवात चांगली आहे. प्रवासाचे बेत आखले जातील किंवा प्रवास होईल. नवरात्रासाठी गावाला जात असाल तर जरूर जा, त्याच्यामध्ये आनंदच लाभेल. मात्र अमावस्या नोकरी धंदा व्यवसायामध्ये एखादी वाईट बातमी घेऊन येण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. मनावरती ताबा ठेवा, जे समोर येईल त्याचा स्वीकार करा. आठवड्याच्या शेवटी मात्र म्हणाल ते होईल, सर्व प्रकारचे लाभ होतील, आनंद आनंद राहील. त्या दृष्टीने हा आठवडा तसा संमिश्र आहे. आठवड्याच्या मध्यावरती फक्त तुम्हाला 2 दिवस म्हणजे बुधवार गुरुवार तुम्हाला सांभाळलं पाहिजे. नोकरी धंदा व्यवसायात वडील जर म्हातारे असतील तर त्यांची शरीर प्रकृती देखील सांभाळली पाहिजे. त्यांच्यासाठी खर्च करण्याची वेळ येऊ शकते. मकर रास.
मकर राशीला सोमवार मंगळवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने वाईट आहे. थोडाफार त्रास होऊ शकतो, जसा ॲसिडिटी म्हणजे पित्त याचा त्रास होऊ शकतो. त्या दृष्टीने आपल्याजवळ औषधं ही तयार ठेवली पाहिजेत. आठवड्याचा मध्यावर्ती म्हणजे अमावस्येला शक्यतो प्रवास टाळा. प्रवासात घातपात, चोरी होण्याची शक्यता आहे, अपघात होण्याची शक्यता आहे. तेव्हा आठवड्याच्या मध्यावर्ती म्हणजे अमावस्येच्या दरम्यान प्रवास करू नका. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये चांगलं यश लाभेल. वडीलधाऱ्या व्यक्तींकडून तुम्हाला शाबासकी मिळेल, अशी कामं तुमच्या हातून होतील. धंद्यामध्ये देखील धंदा असेल तर चांगल्या अपॉर्च्युनिटीज येतील. नोकरीत असाल तर वरिष्ठ खुश असतील. एकंदरीत कामकाज हे चांगलं राहील. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला जोडीदाराचं सुख लाभेल. व्यवसायात असाल तर पार्टनर सहकार्य करेल. सकारात्मक जे तुमचे मुद्दे असतील ते पार्टनर उचलून धरेल. घरामध्ये वातावरण चांगलं असेल. मात्र अमावस्या शरीर प्रकृतीसाठी थोडी वाईट आहे. एखादं जुनाट दुखणं, जुना रोग हा अचानक डोकं वर काढेल आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होईल. हॉस्पिटलायझेशनची वेळ येण्याची शक्यता आहे. तेव्हा सावध राहा. आर्थिकदृष्ट्याही तयारीत राहा. आठवड्याचा शेवट चांगला असेल. दोनच दिवस म्हणजे अमावस्या आणि अमावस्येचा पुढचा दिवस म्हणजे घटस्थापना, या 2 दिवस फक्त शरीर प्रकृतीला त्रास आहे. मात्र नंतर शरीर प्रकृती हळूहळू सुधारेल, मन उल्हासित बनेल. एखाद्या धार्मिक कार्यात भाग घ्याल. त्या दृष्टीने आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. धार्मिक कार्यामध्ये भाग घेऊन म्हणजे तुमचे नातेवाईक, इष्टमित्र यांच्याबरोबर धार्मिक कार्यामध्ये आनंदात काळ जाईल. मीन रास. मीन राशीवाल्यांनी हा आठवडा सांभाळणं अत्यंत आवश्यक आहे. आठवड्याच्या सुरुवातीला चोरी होण्याची शक्यता आहे, धननाश होण्याची शक्यता आहे, हाताखालच्या लोकांकडून घातपात होण्याची शक्यता आहे, गुप्त शत्रूंचा त्रास होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने सावधगिरी बाळगा. अमावस्या हे आर्थिक नुकसान दाखवते आहे आणि आठवड्याचा शेवट हा अतिरेकी काम करण्यामुळे होणाऱ्या कष्टाचा जाण्याची शक्यता आहे. तेव्हा या आठवड्यात सावध राहा. शरीर प्रकृतीच्या दृष्टीने हेळसांड करू नका. जरा जरी शंका आली तरी ताबडतोब डॉक्टरला गाठा, वेळ घालवू नका. तुमच्यासाठी जीव मोलाचा आहे, त्यामुळे त्यासाठी वेळ देणं हे महत्त्वाचं आहे. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हे त्रोटक असतंय. सर्वसाधारणपणे चंद्राच्या परिभ्रमणावरून हे राशी भविष्य सांगितलेलं असतंय. कोणाला तुम्हाला तुमच्या पत्रिकेतले आणखीन काही योग किंवा काही अडचणी जाणून घ्यायच्या असतील तर कमेंट करा आणि कमेंटद्वारा माझा किंवा आपला नंबर मला देऊन मी तुमच्याजवळ व्हॉट्सॲपवरती कन्सल्ट करू शकेन किंवा तुमच्या समस्यांना उत्तरं देऊ शकेन. माझ्या हातात असेल तर तुमच्या समस्यांचं निराकरण करू शकेन. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा जर आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही सांगतोय की तुमचे व्ह्यूज येतात, पण ज्या प्रमाणात व्ह्यूज येतात त्या प्रमाणामध्ये सबस्क्राईब लोक करत नाहीत. तर कृपा करून आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हालाही हुरूप येईल तुम्हाला या चॅनलवरती अधिकाधिक चांगला कंटेंट देण्यासाठी आम्हाला हुरूप येईल. तेव्हा धन्यवाद.